नमस्कार. सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. 31 ऑगस्ट महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये रविवारी मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील 23 जिल्ह्यांना अलर्ट जारी करण्यात आला आहे. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र, घाट भाग आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह ताशी 30 ते 40 किमी वेगाने वारे वाहून मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. सर्वाधिक प्रभावित होणारा भाग दक्षिण कोकण असणार आहे, जिथे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र, घाट भाग आणि मराठवाड्यात काही ठिकाणी वादळाबरोबर पाऊस पडू शकतो. हवामान विभागाच्या इशाऱ्यानुसार मुंबई शहर आणि उपनगरातही मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. त्यामध्ये पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पश्चिम महाराष्ट्रातील घाट भागातील जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडू शकतो. पुणे, सातारा आणि कोल्हापूरसह काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे आणि जळगावमध्ये विजांसोबत हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. यासोबतच विदर्भातील सर्व 11 जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. अमरावती आणि नागपूर तसेच गडचिरोली सारख्या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये विजांसोबत जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. समोरची बातमी आहे सोन्याच्या भावाबद्दल. Gold price. आज सोन्याच्या किमतीत थोडीशी वाढ झाली आहे. 10 ग्रॅम सोन्याचा दर सध्या बाजारात सुमारे 63,000च्या आसपास आहे. समोरची बातमी आहे LPG gas सिलेंडरबद्दल. घरगुती LPG gas सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही. ग्राहकांना सध्या सबसिडी विना सिलेंडर 900 ते 950 दरम्यान मिळत आहे. समोरची बातमी आहे सोलर पंप योजनेविषयी. शेतकऱ्यांसाठी सरकारची सौर पंप योजना सुरू आहे. या योजनेत शेतकऱ्यांना कमी खर्चात सोलर पंप उपलब्ध करून दिले जात आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करता येतो. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.